स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच पडलाय की या वर्षी Cutoff वाढतील की कमी होतील. जेव्हा मी पालकांना सांगतोय की तुम्हाला नाईन्टी टू पर्सेंट आहेत, पण तुम्हाला समजा डी वाय पाटील सी एस मिळू शकत नाही, तेव्हा पालकांना ऑब्वियसचा प्रश्न पडतो की नाईन्टी टू असून सुद्धा सी एस का मिळत नाहीये? किंवा कित्येक मुलं खूप आनंदात आहेत की मला नाईन्टी वन आहेत, मला नाईन्टी टू आहेत, मला कुठे ना कुठे तर ऍडमिशन मिळणारच आहे. पण बाळांनो, ही रियालिटी नाहीये. थोडंसं रियालिटी तुम्ही बघितली पाहिजे आणि कट ऑफचं थोडंसं आज अनालिसिस आपण सगळे मिळून करूया. लक्षात घ्या, Cutoff तर वाढणारच आहेत, पण किती टक्क्याने वाढतील आणि आपण ते वाढलेल्या Cutoffचा फायदा किंवा म्हणूया त्याच्यापासून वाचून कसं राहू शकतो, याच बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग ऍडमिशन रिलेटेड प्रत्येक लेजिट अपडेट तुम्हाला या चॅनलवर भेटत राहणार आहेच. कित्येक मुलांनी Coding Course मध्ये एनरोल केलेलं आहे, बट त्यांना काही ॲप किंवा डिस्क्रिप्शन किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अजून आम्ही ऍड केलेलं नाहीये. लक्षात घ्या, अजून बॅच आपली सुरू व्हायची, लवकरच बॅच आपली सुरू होणार आहे. पण माझी आज इच्छा आहे की तुम्ही लव एनरोल तर करून घ्या, पण तुम्ही सध्या लिस्ट मेकिंगवर फोकस करा, ठीक आहे. सो जी मुलं इंटरेस्टेड आहेत नक्कीच त्यांनी एनरोल करायचंच आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या website ची लिंक दिलेली आहे. ज्या मुलांना वाटतंय की मला भविष्यामध्ये C S, I T, A I, E N T C किंवा इंजिनिअरिंग करायची आहे आणि फर्स्ट इयरमध्ये कोडिंग मला जगाच्या थोडंसं पुढे राहायचं आहे, तर ही बॅच लवकरच सुरू होणार आहे. अजून कॉलेज सुरू व्हायला एक महिना आहे. एक महिन्यामध्ये आपण आपल्या म्हणूया इंजिनिअरिंगमध्ये जे पहिले दोन तीन चॅप्टर्स आहेत ते आधीच कव्हर करून ठेवूया, सो that तुम्ही कोणत्याही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्या, तुम्ही पुढे असणार आहे. आणि कोडिंग ऑब्वियसची गोष्ट आहे, तुम्हाला शिकावीच लागणार आहे, कोडिंग शिवाय काहीही पर्याय नाहीये. सो लक्षात घ्या की प्रत्येकाच्या मनामध्ये मी थोडंसं एक सिनॅरिओ एक्सप्लेन करेन की प्रत्येकाला जेव्हा नाईन्टी टू रिझल्ट आला असेल, नाईन्टी थ्री आला असेल, नाईन्टी फाईव्ह आला असेल, कित्येक मुलांना नाईन्टी एट आला असेल, पालकांनी छानपैकी पेढे वाटलेत, मुलांनी सुद्धा पेढे वाटलेत, मला नाईन्टी एट पर्सेंट आले, मला नाईन्टी नाईन पर्सेंट आले किंवा मला नाईन्टी फोर आले, मला ऍटलिस्ट एटी फाईव्ह जरी आले तरी आपण आनंदाने घरगुती पेढे वाटतोच, बरोबर आहे. ज्यांना एटी प्लस आले प्रत्येकाला काय वाटतं की माझ्या मुलाला माझ्या मुलीला चांगलं कॉलेज मिळणार आहे. पालकांनो पहिले थोडंसं तुम्ही समजून घ्या. मी काय एवढं आपुलकीने सांगतोय लक्षात घ्या. मी काउन्सिलिंग करतो, मला फोन येतो, दादा मला एटी थ्री आहेत, बघा ना कुठे सी एस I T मिळतं का. मग मी सांगतो की नाही, एखाद्या चांगल्या कॉलेजमध्ये मिळणं शक्य नाही. दादा डी वाय पाटीलमध्ये पण नाही मिळणार का? दादा जे एस पी एम मध्ये पण नाही मिळणार का? बाळांनो, Cutoff खूप जास्त आहेत. पालकांनी समजून घेतलं पाहिजे की दिसायला ही टक्केवारी दिसतीये की ninety four, ninety six, ninety seven, आणि मी तुमच्यासोबत सहमत आहे. जरी माझाही भाऊ असता, मी असतो स्वतः, आणि मला जरी समजा अठ्ठ्याण्णव टक्के पडले असते तर नाईन्टी एट पर्सेंटेजचा माझा रिझल्ट असता, मी त्या दिवशी उड्याच मारल्या असत्या, आणि साहजिक गोष्ट आहे. पण त्या नाईन्टी एटला सुद्धा व्ही I T किंवा सीओईपी मिळत नाही किंवा मिळण्याचा चान्स हा कमी आहे. ही गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे, सगळ्यात पॉईंट नंबर एक. मग दुसरी गोष्ट, आता Cutoff किती आहेत हे कसं बघू मला कळत नाहीये. आपल्या ऍपमध्ये फ्रीली Cutoff अवेलेबल आहे. तुम्ही जा, कॉलेजचं नाव टाका किंवा पुणे टाका, पुण्याचे सगळे कॉलेजेस येतात. एक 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 कॉलेजवर सिलेक्ट करा, तुमच्या कॅटेगरीचा Cutoff तिथे पटकन तुम्हाला दिसतो. प्रत्येक ब्रांचचा फ्री आहे, कोणीही बघू शकतं. सो Cutoff कसा बघायचा आता कळलं. मग याच्या पुढे काय करू लक्षात घ्या. आता इथून आपल्याला सव्वीस तारखेला लिस्ट द्यायची, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आज येणार आहे, लिस्ट लवकरच येणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे सीईटी सेलने बफर ठेवलेला आहे. सो नक्कीच थोडंसं लिस्ट आज उशिरा किंवा उद्या पण येण्याचा चान्स आहेच, ठीक आहे. सो जेव्हा कधी लिस्ट येईल त्याच्यामध्ये आणि या फायनलमध्ये फार काही मोठा फरक नसणार आहे, पाचशे हजार वीस तीस असा रँकचा फरक असणार, तर ते सोडून द्या. सो तुमच्याकडे आता तुमची रँक आहे, तर ही रँक जी आहे बाळांनो ही खूप महत्वाची समजून घ्या. सगळ्यात पहिला पॉईंट क्लिअर ठेवा की आपले मार्क्स पर्सेंटाईल दिसत असतील, नाईन्टी वन दिसत असेल, नाईन्टी टू दिसत असेल. मी माझ्या एक्सपिरियन्सने सांगतो की नाईन्टी फोर अँड बिलो जर असतील तर ग्रेड बी म्हणजे म्हणूया डी वाय पाटील वगैरे इथे सी एस मिळणार नाहीये यावेळेस ओपन कॅटेगरी, लक्षात घ्या. त्याच्यामुळे नीट आपण गोष्टींचं अनालिसिस केलं पाहिजे. सगळ्यात पहिले काय करा, तुम्हाला जे काही पर्सेंटाईल आहे त्याच्यात काही ना काही पर्सेंटाईल ऍड करा. कशासाठी ऍड करा, एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. मी दरवेळेस हा अनालिसिसचा व्हिडिओ बनवतो, दोन तीन दिवस आधी रँक आल्यानंतरच बनवतो आणि प्रत्येक वेळेस मी जे अनालिसिस सांगतो ते परफेक्ट असतं, या तेवढाच Cutoff पुढच्या वर्षी लागतो येणाऱ्या वर्षामध्ये. सो तुम्ही मागचेही व्हिडिओ जाऊन बघा, मी जे जे Cutoff सांगितले ते तसे तसे त्या त्याप्रमाणेच वाढलेले आहेत. लक्षात घ्या, जर ओपन कॅटेगरीचं बघितलं आणि गेल्या वेळेस एक A I S S M S एक चांगलं कॉलेज आहे पुण्यामधलं, या कॉलेजबद्दल जर आपण बोलायला गेलो तर त्याचा सी एसचा Cutoff हा ninety six point eight four होता. मी शंभर टक्के सांगतो की यावेळेस तो cut off ninety seven and four किंवा त्याच्या वर असणार आहे, ठीक आहे. म्हणजे एखाद्याला सी एस पाहिजे असेल, गेल्या वेळेस नाईन्टी सिक्स पॉईंट एट फोरला मिळालं होतं फर्स्ट राऊंडला, यावेळेस मात्र त्याला तेच C S ninety seven point फोरला मिळणार आहे. मग एखाद्या मुलाला मला नाईन्टी सिक्स आहेत, मला समजा मला नाईन्टी सेव्हन असंही पकडलं आणि तो म्हणेल गेल्या वेळेस तर ninety six point eight four होतं, मला मिळणारच आहे. नाही मिळणार बाळा, लक्षात घ्या, Cutoff वाढणार आहेच. लक्षात घ्या, एसईबीसी कॅटेगरीचं अजून एक उदाहरण घेऊया, त्यांना ninety five point eight five आहेत. एखादा मुलगा म्हणेल मला एसईबीसी कॅटेगरी आहे, मला तर नाईन्टी सिक्स पर्सेंट आहेत, मला शंभर टक्के मिळेल. नाही बाळा, लक्षात घे, नाईन्टी सिक्स पॉईंट फाईव्ह हा एवढा यावर्षी Cutoff होणार आहे. का होणार आहे? कारण रँक तसे आलेले आहेत, ठीक आहे. पुन्हा थोडं खाली जाऊया म्हणजे अजून थोडं आपल्याला समजेल. नूतनचा जर विचार केला, एक नूतन पण चांगलं कॉलेज आहे पुण्यामधलं, थोडंसं खालचं एवढंही वरचं नाहीये, ग्रेड ए बी मध्ये, जसं ए बी मध्ये येतंय, थोडंसं मी सी मध्ये धरतो, प्लेसमेंट त्याच्या थोड्याशा कमी असतात म्हणूया. सो म्हणूया आपण जेव्हा सी एस चा विचार करतो तेव्हा ओपनचं जे म्हणतोय तेव्हा ninety one point seven nine इतका ऑलरेडी गेल्या वर्षी Cutoff होता, तो यावर्षी त्र्याण्णव पॉईंट फाईव्ह म्हणजे नाईन्टी थ्री पॉईंट फाईव्ह जाणार आहे. ही गोष्ट डोक्यामध्ये बिंबवा आणि लक्षात ठेवा, हे म्हणजे होणारच आहे, हे आपण काही केलं तरी हा Cutoff एवढा जाणारच आहे. मग दादा इथे तू का मेकॅनिकलला असं केलं? मी मेकॅनिकल इथे जर सी एस असतं समजा तर मी सांगितलं असतं की एक तीन चार पाच टक्क्याने काय असेल ते वाढवा म्हणून. पण अजून एक मी माझा अनुभव सांगतो, माझं एक प्रेडिक्शन तुम्हाला मी सांगतो, दोन ते तीन वर्ष आधी अनुभव सांगतो. आधी काय व्हायचं, C S I T I टाकलं की मिळायचं, एवढा प्रश्न नव्हता. नंतर नंतर काय झालं, थोडी कॉम्पिटिशन वाढत गेली, C S I T I मिळणं कठीण झालं, मग लोकांचा कल ई एन टी सी कडे वाढला.
मग ई एन टी सीचा Cutoff एक वर्ष ना म्हणजे असं असायचा, डी वाय पाटील वगैरे म्हणूया सत्तर पंच्याहत्तर ऐंशीला सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन मिळून जायचं, जे आज नाईन्टी टू नाईन्टी फोरला पण मिळत नाहीये, ते आधी सेव्हन्टी सेव्हन्टी फायला सुद्धा आरामात मिळून जायचं. मग त्यावेळेस माझं एक असं आता ओव्हरऑल ओपिनियन होतं की ठीक आहे, जर समजून घ्या की जर एखाद्या कॉलेजचा गेल्या वर्षी Cutoff सेव्हन्टी फाय, तर तुम्ही वाईटात वाईट विचार काय कराल की सेव्हन्टी फाय Cutoff आहे ना, त्यावेळेस एटी पर्यंत येईल, एटीचा एटी वन पर्यंत जाईल, ह्याच्यापेक्षा किती जाणार आहे, बरोबर आहे. सो आम्ही त्यावेळेस तसाच विचार करून लिस्ट वगैरे बनवल्या. पण मला वाटतच होतं की प्रत्येक मुलाचं कल ई एन टी सी कडे आहे, प्रत्येक मुलगा म्हणतो E N T C E N T C E N T C. म्हणून मी त्यावर्षी काय केलं होतं, ई एन टी सीला थोडंसं जास्त टाकलं होतं, म्हणजे जरी Cutoff वाढला तरी त्याला एटी सिक्स एटी सेव्हन असा मी पकडलेला होता. आणि बाळांनो त्यावेळेस तसंच झालं की एक दोन ते तीन वर्ष आधीच जर तुम्ही डिटेल्स जाऊन बघितल्या तर ई एन टी सीचा Cutoff डायरेक्टली दहा दहा टक्क्याने वाढला होता. हे असं एक दीड टक्क्याने नाही, दहा दहा बारा बारा तेरा तेरा टक्क्याने ई एन टी सी वाढलं होतं. का वाढलं होतं? कारण अचानक तिकडे जाण्याचा जो कल होता तो वाढला होता. हे तर रँक वरून अनालिसिस झालं, पण एक अलाइनमेंट सुद्धा असते. नुसतं रँक वरून तुम्ही अनालिसिस कराल तर चुकून जाईल. एक माणसं किंवा आपली जी स्टुडंट्स आहेत त्यांचा जाण्याकडे कल कुणीकडे, हे याच्यावर या सगळ्या गोष्टी आहेत. C S I T I N T C कडे गेल्या वर्षी जाण्याचा कल होता, या वर्षी सुद्धा तेवढाच आहे. त्याच्यामुळे जे काही रँक आहे त्या रँक प्रमाणे हे अनालिसिस झालं. पण मी नवीन गोष्ट तुम्हाला सांगतो, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलकडे मुलांचा जाण्याचा कल खूप जास्त प्रमाणात आहे यावर्षी. मी माझा अनुभव सांगतो, मी काउन्सिलिंगमध्ये एवढ्या मुलांशी बोलतो, मला ओव्हरऑल अंदाज येतो बाळांनो की लक्षात घ्या, यावेळेस प्रत्येक मुलगा इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकलला सुद्धा जायची तयारी करतोय. सो इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलचा जर तुम्ही विचार करत असाल तर Cutoff हा भरपूर प्रमाणामध्ये वाढू शकतो आणि तो जास्तीत जास्त वाढणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तिथे असे छोटे मोठे प्रेडिक्शन्स लावून चालणार नाही की दोन टक्के तीन टक्के चार टक्के. एखादं कॉलेज मी हे रिझल्ट Cutoff आल्यावर मी तुम्हाला दाखवेन सुद्धा की एखाद्या कॉलेजचा Cutoff गेल्या वेळेस मे बी पन्नास असेल किंवा पंचावन्न असेल किंवा फॉर्टी फाईव्ह असेल, थर्टी थ्री असेल, असं काहीतरी असेल, पण तेच Cutoff यावेळेस मे बी तुम्हाला वीस पंचवीस पर्सेंटच्या डिफरन्सने पण बघायला भेटू शकतो. कारण यावेळेस मला अंदाज दिसतोय की मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल जाण्याचा तेवढा कल नाहीये की म्हणजे असं एवढ्या मोठ्या प्रमाणात कल नाहीये, पण तरी सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा जो कल आहे तो जास्त आहे. त्याच्यामुळे नक्कीच यावेळेस मेकॅनिकल इलेक्ट्रिकलचे Cutoff सुद्धा प्रमाणाच्या बाहेर वाढणार आहेत आणि ते प्रेडिक्ट करणं मुश्किल आहे किंवा अवघड आहे. मग आता काय केलं पाहिजे? मी भिऊ घालत नाहीये, बघा मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगतोय. मी काउन्सिलिंग करतो, मी पालकांशी बोलतो, मी कित्येक फोन उचलतो, मला माहिती आहे तुमची भावना मी समजून घेऊ शकतो, पण आपल्याला प्रॅक्टिकली चाललं पाहिजे. मग काय केलं पाहिजे लक्षात घ्या, सिम्पल मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही C S I T I N T सीचा विचार करताय, ठीक आहे, तर सगळ्यात पहिले काय करा, तुम्ही काय करा की तुमचे पर्सेंट लिहा, ठीक आहे. समजा आता हे रँक वरून तुम्हाला कळत नाही कसं चेक करायचं काय करायचं ते सोडून द्या, मी सोपं उत्तर तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करा, तुम्हाला जे काही कॉलेजेस पाहिजेत ते आपण बाजूला काढूया. सगळ्यात पहिले तर एका पानावर मोठ्या अक्षरात तुमचं पर्सेंटाईल लिहा. इमॅजिन करतो माझं पर्सेंटाईल आहे नाईन्टी, ओके. ज्याला नाईन्टी पर्सेंट आहेत ना त्याने स्वतःला दीड टक्क्याने वाढवा.
ओके, म्हणजे काय करा की दीड टक्क्याने थोडक्यात कमी करा, म्हणजे Cutoff हा दीड टक्क्यानं वाढणार आहे. सो तुम्ही काय केलं पाहिजे की नाईन्टी आहे ना, तर माझं पर्सेंटाईल आजपासून एटी एट आहे. ओके, ते नाईन्टी पर्सेंटाईल डोक्यातूनच बाजूला काढून टाका, माझी टक्केवारी एटी एटच आहे हे डोक्यात तुम्ही एकदम फिक्स टाकून द्या. ओके, आणि आता तुम्ही एटी एट असताना तुम्हाला कोणते कॉलेजेस मिळू शकतात तुम्ही याचा विचार करा. मग तुम्ही मागे पाच पर्सेंटाईलचे कॉलेजेस तुमच्या लिस्टमध्ये असले पाहिजेत याची काळजी घ्या. सो प्रत्येकाने काय करायचं, माझं जे काही पर्सेंटाईल आहे त्याला कमी करायचं आहे. ठीक आहे, सो नाईन्टी प्लस जे मुलं आहेत त्यांनी काय करा की मला दीड टक्के स्वतःचे काढून टाका. सो नाईन्टी पर्सेंटाईल असतील तर आजपासून तुमचे पर्सेंटाईल मी एटी एट धरतो. ठीक आहे, सो माझे पर्सेंटाईल झाले एटी एट. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, एटी एट वर कोणते कोणते कॉलेजेस लास्ट इयर मिळाले होते त्याची एक लिस्ट बनवणार आहे आणि एटी एट पेक्षा एक पाच दहा टक्के अजून एक बफर असावा म्हणून पाच टक्के मागं जाणार आहे आणि मी ते एक लिस्ट बनवणार आहे आणि ती लिस्ट मी व्यवस्थित माझ्या कॉलेजमध्ये असेल. तर त्याच्यामध्ये बघा कॉलेजेस काय असतं की काही काही कॉलेजेसचे Cutoff खूप जास्त आहेत, खूप प्रमाणाच्या बाहेर जास्त आहेत, पण त्याच्या प्लेसमेंट तेवढ्या नाही आहेत. सो नुसतं Cutoff बघू नका, ॲट the very end त्या कॉलेजला प्लेसमेंट आहे का, चांगला आहे का हेही बघा आणि मग ते बाजूला काढा की एक बाबा एटी एटला मिळणारे कॉलेजेस नाही, पहिले वर ठेवा नाईन्टीला मिळणारे कॉलेजेस, पुन्हा एटी एटला मिळणारे कॉलेजेस, माझा पर्सेंटाईल एटी एट धरलं तर काय होणार आहे आणि माझं पर्सेंट अजून खाली गेलं तर काय होईल, अशी जर तुम्ही एक लिस्ट बनवली तर शंभर टक्के तुम्हाला अलॉटमेंट मिळणार आहे आणि जे काय बेस्ट तुम्हाला मिळवता येऊ शकतं ते मिळणार आहे. मग एखाद्या मुलाला एटी पर्सेंटाईल असतील त्याने काय करा, स्वतःला चार पाच टक्के मागं घ्या. एटी पर्सेंट आहेत ना, स्वतःला सेव्हन्टी फाय कन्सिडर करा. सेव्हन्टी फाय माझे पर्सेंटाईल असतील तर या Cutoff च्या पीडीएफ प्रमाणे मला काय मिळतंय आणि मग जे मिळतंय त्याच्यापेक्षा पण अजून Cutoff वाढले तर मागं जाईल मी. ठीक आहे, म्हणजे माझी लिस्ट एखाद्याला एटी असेल तर मी काय करेन की त्याचं पहिले तर पर्सेंटेज मी मनात सेव्हन्टी फाय पकडेन. ठीक आहे, मला एखाद्याची लिस्ट बनवायची, मी काय केलं पाहिजे, एटी पर्सेंट आहेत ना, मी डायरेक्टली धरेन सेव्हन्टी फाय पर्सेंट सिम्पल. मग सेव्हन्टी फाय पर्सेंटवर मला कोणते कोणते कॉलेज मिळू शकतात याची एक लिस्ट बनवेन आणि त्याच्या मागे जाऊन सत्तर टू एटी अशी एक रेंज म्हणून मी पूर्ण तुमची लिस्ट बनवेन. जर तुम्हाला सेव्हन्टी अँड बिलो असतील तर मग अजून सात आठ सात आठ टक्क्याचा पण तुम्ही difference C S I T I साठी मात्र शंभर टक्के पकडला पाहिजे. आणि इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचं एटी पर्यंत ठीक आहे, एवढाच डिफरन्स पकडला तर, पण एटी अँड बिलो असतील आणि तुम्ही इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचा प्लॅन करत असाल तर थोडंसं अजून सतर्क राहा. माझं असं ओपिनियन पडतंय की इलेक्ट्रिकल मेकॅनिकलचे Cutoff खूप जास्त प्रमाणात वाढू शकतात, त्याच्यामुळं as a family as a team आपण एकत्र राहणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मोठी लिस्ट टाकणं गरजेचं आहे. पण लिस्ट टाकताना त्याला सिक्वेन्स बरोबर देणं गरजेचं आहे किंवा त्याला व्यवस्थित कॉलेज जे प्लेसमेंट चांगले ते ठेवणं गरजेचं आहे. उगीच मिळते म्हणून काहीतरी खराब कॉलेज ठेवण्यात पॉईंट नाहीये. I hope हे पूर्ण अनालिसिस तुमच्या लक्षात आलं असेल. या अकॉर्डिंगली तुम्ही तुमची लिस्ट बनवाल जेणेकरून CAP Round one मध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळेल. मी पुन्हा सांगतो की महाराष्ट्रामध्ये नियर टू एक लाख सत्तर हजार जागा आहेत. आधी असं होतं की जागा जास्त असायच्या, मुलं कमी असायची. सो आता बघायला गेलं तर एक लाख सत्तर हजाराच्या आसपास जागा आहेत आणि दोन लाख पंधरा हजार मुलं आहेत. सो तीस ते पस्तीस हजार मुलं असणार आहेत की ज्यांना काहीही कॉलेज मिळणार नाहीये. आणि समजा आपण प्रायव्हेट वगैरे सगळं जरी पकडलं आणि समजा जागा तेवढ्याच निघाल्या, ओके, ऍडिशन करून समजा दोन तीस जरी येत असेल, तर कित्येक मुलांना या चुकीमुळे अलॉटमेंट मिळणार नाही. ते स्वतःचं पर्सेंटाईल काहीतरी पकडणार आणि त्याप्रमाणे लिस्ट टाकणार आणि नंतर त्यांना अलॉटमेंट मिळणार नाही. कित्येक काउन्सिलर्स तुमच्या त्या पर्सेंटाईल प्रमाणे तुम्हाला लिस्ट देऊन टाकतात की बघा लास्ट इयर मिळालं होतं हे पण मिळून जाईल. हे शक्य होणार नाही. थोडेसे स्वतःचेच पर्सेंटाईल कमी करा आणि लक्षात घ्या, आपण काय करतोय की वाईटात वाईट विचार करतोय. एक्झाम्पल, एखाद्या मुलाने मला त्याला समजा आपण वाईट विचार केला, त्याला डी वाय पाटील मिळालं, आपण त्याच्या लिस्टमध्ये डी वाय पाटील ठेवलं किंवा डी वाय पाटील ठेवलंय, तर काय होईल? वाईटात वाईट चांगलं चांगलंच होईल ना. समजा त्याला पीसीसीओई मिळणार असेल तर ते लिस्टमध्ये असणारच आहे ना तुमच्या, जे तुम्हाला मिळू शकतं ते तर आपण ठेवणारच आहे. सो ते जर मिळालं तर आनंदाचीच गोष्ट ना. नक्की पेढे घेऊन पुण्यामध्ये आम्हाला पेढ्याचा डब्बा मी वाट बघेन. पण जर नाही मिळालं तर अलॉटमेंट हुकली नाही पाहिजे, नक्कीच ती अलॉटमेंट आपल्याला झाली पाहिजे याची काळजी घ्या. आणि ज्यांना खरंच खूप कमी पर्सेंटाईल आहे, ॲट लास्ट इलेक्ट्रिकल मेकॅनिकल ठेवा, सो that तुम्हाला प्रत्येकाला अलॉटमेंट मिळणार आहे. आणि अलॉटमेंट मिळाल्यानंतर आपण CAP round two, CAP round three मध्ये अपग्रेडेशनसाठी शंभर टक्के प्रयत्न करूया. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. माझी सांगण्याची काय तळमळ ही तुमच्या लक्षात येत असेल की कोणीही मुलगा आपल्या महाराष्ट्रातला किंवा माझ्या युट्यूब चॅनलला फॉलो करणारा त्याचं काहीही नुकसान नाही झालं पाहिजे. प्रत्येकाला कॅप राऊंड वन मध्ये अलॉटमेंट मिळाली पाहिजे, ही प्रत्येकाने काळजी घ्या. आणि खास करून मुलांनी, मी बघतोय पालक खूप मेहनत करतायत, कट ऑफ काढतायत, सगळं करतायत, पण मुलं अजिबात लक्ष देत नाहीयेत. प्लीज लक्षात घ्या, हे तुमच्या ऍडमिशनचा विषय आहे, तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये सतर्क झालं पाहिजे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.